तर पंचनामे झाल्यावर सरकार पातळीवर मदत केली जाईल, कृषीमंत्री Manikrao Kokate यांनी हे आश्वासन दिलंय. नुकसानग्रस्त भागाची प्रत्यक्ष पाहणी करणार असंही कोकाटे यांनी म्हटलेलं आहे. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून राज्यभरात अवकाळी पावसानं थैमान घातलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अनेक पिकांचं मोठं नुकसान झालंय. यावर कृषी मंत्र्यांनी हे भाष्य केलंय.
तर नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, कारण नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा पीक आहे आणि कांदा पीक मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे. त्यामुळे कांदा पीक तसं बागायती पीक आहे. काही जिरायती याच्यामध्ये गहू, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे कडधान्य आहेत त्या जिरायती पिकामध्येही नुकसान झालेलं आहे. आणि काही फळबागा आहेत, म्हणजे समजा 13,000-13,500 रुपये आपण जिरायती पिकांना देतो, 27,000 रुपये आपण बागायती पिकांना देतो आणि 36,000 रुपये आपण फळबागांना देतो. असं सर्वसाधारणपणे शासनाचे नॉर्म्स आहेत. त्या संदर्भात आणखी पंचनामे करून नुकसान किती झालं, काय झालं ते सविस्तर माहिती अद्याप या ठिकाणी डिपार्टमेंटकडे प्राप्त नाही. पण सविस्तर माहिती एक 2-4 दिवसामध्ये गोळा झाली की मग त्या संदर्भात आपत्ती व्यवस्थापन बरोबर मंत्र्यांबरोबर बसून एक निर्णय घेण्यात येईल आणि कॅबिनेटला ते संपूर्णपणे आढावा या ठिकाणी घेऊन आणि त्या दृष्टिकोनातून मदत जाहीर होईल.